नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सातत्यानं पडत असलेला पाऊस आणि कोयना धरण परिसरातील पाऊसमुळे आज आयर्विन पूल पाणीपातळी साधारणपणे 28 फुटापर्यंत गेलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि महापालिका प्रशासन सतर्क झालेलं असून सर्व अधिकारी कर्मचारी यांना आयुक्त यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. NDRF team आणि अग्निशमन दलाच्या जवान तसेच मनपा अधिकारी कर्मचारी संभाव्य आपत्तीसाठी तयार आहेत. आपत्ती व्यवस्थापन केंद्र या ठिकाणी शुभम गुप्ता यांनी भेट देऊन सर्व बाबींची माहिती घेतलेली आहे. पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना यापूर्वीच आवश्यक त्या साहित्याची यादी प्रसिद्ध केली आहे आणि त्या यादीनुसार नागरिकांनी साहित्य घेऊन स्थलांतरित होणं गरजेचं आहे. आज स्वतः जिल्हाधिकारी राजा दयानिधी साहेब आणि आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रत्यक्ष पाहणी करत कर्मचाऱ्यांना पुढील सूचना देत नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
ती आपल्याकडे ऑलरेडी त्या त्या भागातले पूरपट्ट्याच्या बाहेरील निवारा केंद्र आपण निश्चित केलो आहे. त्याची माहितीही आपण आपत्ती मित्र ॲपवर टाकलेली आहे. तर नागरिकांना सगळ्यांना सूचना देण्यात आली आहे की कुठल्या कुठल्या निवारा केंद्रावर ते जाऊ शकतात, तिकडे त्यांना ते पोचू शकतात. तरी पण त्यांना कुठलाही सहकार्य पाहिजे असेल तरी आमचे टोल फ्री नंबर चारही प्रभागाचे आहे, आमचे वॉर रूमचे पण आहे, तिकडे पण ते फोन लावू शकतात. त्याच्या जनावरांसाठी सुद्धा 2 स्पॉट्स मिरजेला आणि सांगलीला फायनल करण्यात आले आहे. तिकडे पण त्याच्या जनावरांची राहण्याची व चाऱ्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. तर त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारची स्थलांतराची गरज पडली तरी त्याप्रमाणे महानगरपालिकेच्या द्वारा सर्व व्यवस्था करण्यात आली. फक्त नागरिकांना तेवढी सूचना आहे की जर आपत्ती मित्र ॲपवर लक्ष घालून जर त्यांनी असं वाटलं की त्यांना स्थलांतरण होण्याची गरज पडणार आहे, तर त्यांनी जी एसेन्शियल किट्सची आम्ही एक पिशवी ऑलरेडी सांगितली आहे, ती पिशवी जरा तयार ठेवायची, जेणेकरून लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचता येणार आणि त्यांना रेस्क्यू करून त्यांना सुरक्षितपणे निवारा केंद्रापर्यंत पोहोचवता येणार.
महानगरपालिकातला काही शहरातला काही ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे. सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराउंड 27 मीटर 27 फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे. तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो, सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे, म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतोय. सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपदा मित्राचं आपण जे ॲप तयार केलेले आहे, सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा ससज्ज आहे. आपल्याकडे एक NDRFची पथक पण तैनात आहे. सो देअरफोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे. आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला. आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वायवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावा. जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली, मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही, पण जर रेस्क्यू करायची होप आली तर लगेच आपण निघू शकतो. सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं. मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची. Thank you. Namaste. Jai Hind.